नमस्कार मित्रांनो. चालू आहे. 12:15 वाजलेत. आज काय शेतामध्ये गेलो नाही, पहिलं काही शेडमध्ये बांधलेलं करताय लागले. बघ कसा चालू आहे पाऊस. 12:15 वाजलेत. बैल ती शेडमध्ये बांधलेले आहेत. 12:15ला पाऊस चालू झाला. बघा कसा पाऊस चालू आहे. बरं काय उघडाच्या वाण दिसाना. चौकडे एक आबाळ एक झालेलं आहे. मस्त पाऊस आलाय. बघा कसा चालू आहे पाऊस. लई झालं पाऊस नव्हता, धान पण सुकालते. परवा दिवशी एकच पडलाला. गरजायला पण लागले. मस्त पाऊस आहे. वाढला बघा अजून.